नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Swami24 या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं परत एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, 23 डिसेंबर आहे आज, 31 डिसेंबर काहीच दिवसांवर आहे. तुमच्या डोक्यामध्ये सगळ्यांनी आतापर्यंत 31 डिसेंबर कसा साजरा करायचा विविध प्रकारचे विचार केले असतील, विविध प्रकारच्या तयारी आपण केल्या असतील. मी आज खास यासाठी तुमच्या समोर आलेलो आहे. दरवर्षी आपण जी चूक करतो ती चूक माझ्या स्वामी सेवकांनी आणि माझ्या Swami24 परिवारातल्या लोकांनी या वर्षी करू नये अशी माझी मनापासून इच्छा आहे. मी आज तुम्हाला सावध करत आहे की तुमच्या त्या चुकीमुळे जे आपण दर 31 डिसेंबरला करतो, आपण काय करतो, पाश्चिमात्य संस्कृतीला आपण फॉलो करतो, त्यांच्याप्रमाणे केक कापून म्हणा किंवा मांसाहार करून म्हणा किंवा मद्यपान करून म्हणा, नको नको त्या पद्धतीने आपण 31 डिसेंबर साजरा करतो. म्हणजे वर्षाचं, नवीन येणाऱ्या वर्षाचं स्वागत आपण अत्यंत चुकीच्या पद्धतीने करतो आणि आपली संस्कृती आपण विसरून ती बाजूला ठेवतो. आणि तुमच्या होणाऱ्या अधोगतीचं दरवर्षी जी पनवती आपल्या मागे लागते त्याचं हे एक मुख्य कारण असतं. येणारं वर्ष त्याचं सात्विकरित्या स्वागत करायचं आहे आपल्याला, आपल्या धर्माप्रमाणे, आपल्या संस्कृतीप्रमाणे, जेणेकरून तुमच्या मागे लागलेली जी पनवती आहे ती इथेच संपेल आणि येणारं वर्ष तुम्हाला भरभराटीचं होईल. आई तुमची जी आपली जी अन्नपूर्णा असते ती तुम्हाला भरभरून आशीर्वाद देईल आणि आपल्या जीवनावर आपल्या दैवतांचा कृपा आशीर्वाद कसा कायम होणार आहे याच्यासाठी एक उपाय तुमच्यासाठी आज घेऊन आलेलो आहे. तो उपाय नीट ऐकायचा आहे. मी आज तुम्हाला जो उपाय देतोय मित्रांनो, त्याच्याने तुम्हाला काय फायदा होणार आहे. एक तर आपलं इष्टदैवत परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या हाती आपल्या जीवनाची सूत्र आपण देणार आहोत आणि ज्याची सूत्र स्वामींच्या हाती आहे त्या व्यक्तीची गाडी कधीही चुकीच्या रस्त्याला जात नाही आणि त्याचा कधीही नायनाट होऊ शकत नाही. तो व्यक्ती कायम धर्मावरच चालेल आणि त्याचं कल्याणच होणार आहे. तर स्वामी तुमच्या जीवनात एक प्रकारे नवीन येणाऱ्या वर्षासोबत स्वामी तुमच्या जीवनात आगमन करतील. दुसरी गोष्ट, आपल्या परिवाराचं आणि आपल्या जीवनाचे जे राखणदार असतात ते म्हणजे आपले कुलदैवत आणि आपली कुलदेवी. तर तुमच्या कुलदैवताचा कृपा आशीर्वाद आणि कुलदैवताचं लक्ष आपण कसं आपल्याकडे वेधून घेऊ, आपली कुलदेवी जी आपल्यावर रुसलेली असेल तर ती कशी आपल्याकडे लक्ष देईल आणि ती आई आपल्यावर कशी कृपा करेल, या सगळ्या गोष्टी आज या उपायातून तुम्हाला साथ देणार आहेत. 31 डिसेंबर तुम्हाला केक कापून, मांसाहार करून किंवा इतर कुठल्याही गलिच्छ प्रकारे साजरा न करता सात्विक पद्धतीने कसा साजरा करायचा आहे ते मी आता तुम्हाला सांगत आहे. 31 डिसेंबरच्या दिवशी मित्रांनो काय करायचं, जसं आपण दिवसा मी सांगतोय, ही आपला जो उपाय आहे हा तुम्हाला रात्री करायचा आहे, पण दिवसा तुम्हाला काय करायचं आहे, जसं आपण एखाद्या येणाऱ्या सणासाठी घराची नीट सजावट करतो किंवा ज्या प्रकारे आपल्या घराला आपण सात्विक करतो जसं दिवाळीमध्ये, तसं करायचंय. 31 डिसेंबरच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून घराचा उंबरा हा हळद आणि गोमूत्र कालवलेल्या पेस्टने सारवून घ्यायचा आहे. घरामध्ये छान सुंदर धूप दीप लावायचा आहे, देवघरामध्ये छान सुवास दरवळू द्यायचा आहे. त्यासाठी तुम्ही हवं तर भीमसेनी कापराचा वापर करू शकतात.
भीमसेनी कापूर तुम्ही घरामध्ये जाळा. घरामध्ये आल्हाददायक वातावरण, सात्विक वातावरण पूर्ण दिवसभर ठेवा. आणि त्याच्यानंतर मेन मुद्दा, जो मुद्दा आहे जो मला तुम्हाला सांगायचा आहे, आता 31 डिसेंबरच्या रात्री आपण एरवी जागतो, ह्या दिवशी जागायचं आहे, पण आपल्याला कुठला आतषबाजी, फटाके वगैरे वाजवायचे नाहीत, काहीच नाही. 31 डिसेंबरला रात्री 12 वाजेपर्यंत आपण जागायचं आहे मित्रांनो. आणि ही थोडी पूर्वतयारी करून ठेवायची. काय करायचं, आपल्या देवघरामध्ये छान ते साफ वगैरे करून, क्लीन करून एक तुपाचा दिवा तयार करून ठेवायचा आहे. आता इथे तूपच वापरायचं आहे, परत ते प्रश्न विचारू नका की तेल चालेल का, मी तूप सांगतोय तर तूपच वापरा. तुपाचा दिवा तयार करून ठेवायचा आहे. अगरबत्ती, धूप दीप जे तुमच्याकडे असेल ते रेडी ठेवायचं आहे. आसन मांडून ठेवायचं आहे. आणि ठीक 12 वाजता, शार्प 12 वाजता सगळ्या परिवाराने जर एकत्र येऊन हे काम केलं तर अतिउत्तम आहे. बरं, सगळा परिवार शक्य नसेल तर कमीत कमी घरातल्या एका व्यक्तीने, जबाबदार व्यक्तीने, ज्याला वाटतं की माझ्या परिवाराचं कल्याण व्हावं, त्याने ही गोष्ट मनावर घ्यायची. 12 वाजता, शार्प 12 वाजता काय करायचं, आपल्या आसनावर जाऊन बसायचं. तुपाने तो जो तुपाचा दिवा आहे तो शार्प 12 वाजता पेटवायचा आहे. अगरबत्ती लावायची आहे. पहिले आपल्या स्वामी महाराजांना आणि आपल्या देवघरातल्या सगळ्या देवांना तो जो तुपाचा दिवा आहे तो अर्ध चंद्राकार ओवाळायचा आहे. पूर्ण गोल गोल दिवा ओवाळायचा नाही कधीच. अर्ध चंद्राकृती हा दिवा असा पद्धतीने आपला ओवाळायचा आहे आपल्या देवांना. अगरबत्ती, धूप ते सुद्धा अर्ध चंद्र, अर्ध गोलाकार आपल्याला ओवाळायचं आहे. ओवाळून झाल्यानंतर काय करायचं तुम्हाला, आता सगळ्यात पहिले आपल्याला स्वामींना येणाऱ्या वर्षामध्ये स्वामींना तुम्हाला साथ घालायची आहे की स्वामी येणाऱ्या वर्षाच्या प्रत्येक दिवशी तुमच्या पाठी असणार आहेत आणि तुमच्या संकटातून अलगद तुम्हाला बाहेर काढणार आहेत. यासाठी आपल्याला स्वामींना हाक घालायची आहे, साथ घालायची आहे. स्वामींना हाक कशी द्यायची आहे, तर सगळ्यात प्रथम दिवा वगैरे धूप दीप झाल्यानंतर आपल्या आसनावर बसून एकदा स्वामी स्तवन पठण करायचं आहे. ठीक आहे. स्वामी स्तवन नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे, मोजून त्याला 2 मिनिटं लागतात वाचायला. स्वामी स्तवन अतिशय नम्रपणे आणि भाव पूर्ण पद्धतीने स्वामींना डोळ्यासमोर आणि असं समजायचं की स्वामी तुमच्या समोर बसलेले आहेत आणि एक एक शब्द त्यांच्या स्तुतीमध्ये आपण वाचायचा आहे. तर स्वामी स्तवन एकदा वाचायचं. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट ते झालं की आपण मागच्या वर्षामध्ये आणि आतापर्यंत आपल्या जीवनामध्ये जी काही पापकर्म आपल्या हातून चुकून कळत म्हणा किंवा न कळत म्हणा जी घडत आलेली आहेत, तर पापाच्या क्षालनासाठी सगळ्यात प्रभावी अस्त्र म्हणजे गायत्री. तर गायत्री मंत्राचा एक माळ जाप तुम्हाला याच्यानंतर करायचा आहे. गायत्री मंत्र काय आहे? ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. हा गायत्री मंत्र 108 वेळा म्हणजे एक माळ, माळ घ्यायची, जापमाळ. ठीक आहे. जापमाळ कशी करायची त्याचाही व्हिडिओ नुकताच आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेला आहे. एक माळ गायत्री मंत्र करायचा आहे. तो मंत्र झाल्यानंतर एक माळ तुम्हाला आता कुलदैवत म्हणजे भगवान श्री खंडेराव, अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत, आपल्या सगळ्यांचं कुलदेव भगवान खंडेराव महाराज आहेत, ज्याला तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल, पण तुमचं आमचं सगळ्यांचं कुलदैवत भगवान श्री खंडेराव. आणि खंडेराव म्हणजे साक्षात महादेवाचे अवतार. तर आपल्याला त्यांना प्रसन्न करण्यासाठी किंवा त्यांना साथ घालण्यासाठी नवीन वर्षात एक माळ तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा करायचा आहे, जेणेकरून भगवान महादेव आणि खंडेराव महाराज तुमच्या रक्षणासाठी सदैव तुमच्या पाठीशी असणार आहेत. तर आपल्या कुलदैवताला साथ घालायची आहे, महादेवांना साथ घालायची आहे, एक माळ महामृत्युंजय मंत्र जप करून. महामृत्युंजय काय आहे? ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मोक्षीय मामृतात. हा आहे आपला महामृत्युंजय मंत्र. याचा एक माळ जाप करायचा आहे. त्याच्यानंतर आता राहिलं आपली कुलदेवी. इष्टदैवत झालं, कुलदैवत झालं, आता राहिली कुलदेवी. तर आपली जी कुलदेवी असते, चार कुलदेवींपैकीच आपली एक कुलदेवी असते तुमची आमची. तर ज्या आपले चार शक्तिपीठ आहेत त्यापैकी जी कोणती तुमची कुलदेवी असेल तर कुलदेवीचा मंत्र जो आहे तर तो आहे नवार्ण मंत्र. एक माळ तुम्हाला नवार्ण मंत्राचा जाप करायचा आहे. नवार्ण मंत्र काय आहे? ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे. ठीक आहे, काळजी करू नका. हे जे मी चार गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, स्वामी स्तवन, त्याच्यानंतर गायत्री मंत्र, त्याच्यानंतर महामृत्युंजय मंत्र आणि नवार्ण मंत्र, या चारही गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुम्ही कॉपी पेस्ट करून अगदी सहज वाचू शकता. केव्हा करायचंय परत एकदा सांगतो, 31 डिसेंबरच्या रात्री ठीक 12 वाजता तुपाचा दिवा लावून आणि अगरबत्ती धूप लावून तुम्हाला हे सगळं पठण करायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे झाल्यानंतर स्वामींना आणि आपल्या कुलदैवताला आणि कुलदेवीला त्रिवार मुजरा करायचा. त्रिवार मुजरा कसा करतो आपण? गुडघ्यांवर आपण बसायचं आहे, आपलं डोकं टेकवायचं आहे, हा डावा हात मागे ठेवायचा, डोकं हे फरशीला म्हणजे जमिनीला टेकवायचं, नाक ते आपण एकदा घासायचं आहे. आणि या पद्धतीने हे दोन बोटं अशी जोडून तीन बोटं हे आपली अशी पाहिजे आणि या पद्धतीने 1, 2 आणि 3 याला त्रिवार मुजरा करणं म्हणतात. तर स्वामींना आणि आपल्या देवांना नेहमी कधीही मुजरा नमस्कार ह्या याच पद्धतीने करायचा. ही सेवा झाल्यावर या पद्धतीने त्रिवार मुजरा करा. आणि जसंही हे सगळं झालं की एकदा मोठ्याने स्वामींचा जयघोष करायचा आहे. जयघोष करताना तुम्ही सहज म्हणू शकतात की अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म अक्कलकोट निवासी भगवान श्री स्वामी समर्थ महाराज की जय, स्वामी समर्थ महाराज की जय, स्वामी समर्थ महाराज की जय, असं 3 वेळा म्हणायचं. हा मोठ्याने आणि अतिशय उत्साहाने हा जयघोष स्वामींचा आपल्या घरामध्ये घुमू द्यायचा आहे. आता तुम्ही जर हे सर्व केलं मित्रांनो, मी तुम्हाला शाश्वत सांगतो की तुमचं येणारं वर्ष, ज्या तुमच्या मागच्या वर्षामध्ये ना ज्या काही तुमच्या पनवती होत्या त्या सगळ्या पनवती तुमच्या इथेच फिटतील आणि येणाऱ्या वर्षामध्ये आपलं इष्टदैवत म्हणजे आपले गुरुस्वामी महाराज आपल्या पाठीशी असतील, आपले कुलदेव आपले खंडेराव महाराज आपल्या पाठीशी असतील, आपली आई कुलदेवी आपल्या पाठीशी असणार आहे. आपण येणाऱ्या नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी पहिल्याच रात्री त्यांना साथ घालतोय. तर लक्षात घ्या, पुढे येताना येणाऱ्या वर्षामध्ये हेच आपल्याला बुद्धी देणार आहेत, सुबुद्धी देणार आहेत. कुलदेवतेची काय सेवा आहे ते कुलदैवत आपल्याकडून करून घेईल, कुलदेवीची काय सेवा आहे ती तुमच्याकडून करून घेईल आई. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये काय उणं होतंय काय जास्त होतंय ते बघायला स्वामी महाराज बसलेले आहेत. ते सगळं स्वामी मॅनेज करतील, हे लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की कुठल्याही प्रकारे धिंगाणा घालू नका 31 डिसेंबरला.
बदला ही परंपरा. या वर्षी तुम्ही पण आणि तुमचे जेवढे आप्त आहेत, इष्ट आहेत, मित्र परिवार, त्या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यांना एक भावनिक साथ घाला की आपण याच पद्धतीने नवीन वर्षाला या वर्षी आपल्याला साजरा करा. गोडधोड खा तुम्ही, सगळं एन्जॉय करा, पण जे पाश्चिमात्य जे धिंगाणे आहेत, मांसाहार, मद्यपान, केक कापणं, फटाके उडवणं, हे सगळं बंद करा. या वर्षापासून नवीन वर्ष आपल्याला या प्रकारे आपल्या सात्विक पद्धतीने, सनातन पद्धतीने आपल्या देवांना साथ घालून आपल्याला नवीन वर्षाची सुरुवात करायची. ठीक आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्यांदा असणार तर सबस्क्राईब नक्की करून जा चॅनलला आणि इतर मित्रांनाही आपला हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर करा. ठीक आहे. काय अडचण असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वामी सेवा आणि यावर्षी 31 डिसेंबरची सेवा नक्की करा. काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.